आणि गुरुकुळी लाजे जो गुरु भक्ती उपजे, विद्या घेऊन माझे गुरुसीच जो. ओवी आहे 673, अध्याय आहे 13वा. आपण पाहिले की गुरुचे नाव सांगण्याची ज्या शिष्याला लाज वाटते, जो गुरु सेवेचा तिटकारा करतो, इतकेच नाही तर त्याच्याजवळ विद्या शिकून ती त्याच्यावरच पुन्हा उलटवतो. म्हणजे त्यांनी ज्यांनी शिकवलं आहे त्याच्यावरच त्या शिकलेल्या विद्येचा प्रयोग करून त्याचा नाश करण्याला हा प्रवृत्त होतो. ज्ञानदेवांनी ह्या एका ओवीत मी वर सांगितल्याप्रमाणे दोन गोष्टी सांगितल्या आहेत. आता उत्तरार्धातली गोष्ट पाहूया की विद्या घेऊन माझे गुरुसीची जो. गोष्ट आहे कौरव पांडवांच्या गुरूंची, म्हणजेच द्रोणाचार्यांची. तर द्रोणाचार्य हे महर्षी भरद्वाज यांचे पुत्र. भरद्वाज ऋषींचे वीर्यापासून एका द्रोणात त्यांचा जन्म झाला, म्हणून त्यांना द्रोण असेच म्हटले जायचे. आता मातेशिवाय यांचा जन्म झाला, त्यामुळे फक्त पुरुषापासून जन्मलेल्या या मुलात पौरुष अगदी ओतप्रोत भरले होते. पण मातेकडून येणारे मार्दव याच्याजवळ नव्हते. ते अत्यंत कठोर योद्धा होते. महर्षी अग्निवेश आणि नंतर परशुराम यांच्याकडून शस्त्रास्त्र विद्या यांनी संपादन केली होती. यांना ब्रह्मास्त्र सुद्धा अवगत होते. ही सर्व विद्या ते इतरांना शिकवू शकत होते. काय झाले होते की द्रुपद राजा आणि द्रोणाचार्य हे दोघेही एकाच गुरुकुलात लहानपणी शिकले होते. लहानपणी त्यांची खूप मैत्री होती. मात्र मोठे झाल्यावर द्रुपद राजा झाला त्याच्या राज्याचा, आणि हे मात्र आचार्यच राहिले. अत्यंत गरीब ब्राह्मण होते, इतके की त्यांच्या मुलाला दूध देण्याजोगी पण ह्यांची परिस्थिती नव्हती. आणि ह्यांना नेहमी आठवण व्हायची की ह्या द्रुपदाने मला सांगितले होते की मी जेव्हा राजा होईन तेव्हा तुला माझे अर्धे राज्य दे. आता यांना असं वाटलं की आपण द्रुपदाकडे जावं, आपल्या मैत्रीची आठवण करून द्यावी आणि मग त्याच्याकडे तो आपल्याला अगदी हसत हसत त्याचे अर्ध राज्य देईल, काही नाही तर तो राज्याचा काही भाग तरी मला देईल. म्हणून ते द्रुपदाकडे गेले. मात्र द्रुपदाने त्यांची मैत्री नाकारली, त्यांचा अपमान केला आणि त्यांना तिथून जवळजवळ हकलून लावले. सांगितले की मैत्री ही दोन समान व्यक्तीत, समान गुण किंवा समान ज्या परिस्थिती असते त्यांच्यात होते. तू असा हा दरिद्री ब्राह्मण आणि मी राजा आहे, तर तुझी माझी मैत्री वगैरे काही नाही. तुला हवी असली तर काय भिक्षा हवी असेल तर ती घेऊन जा, बाहेर दान देतात तिथे जा आणि तू दान घेऊन ते काय हवं ते तू घेऊन जा, तुला जे पाहिजे ते. आता एवढा अपमान झाल्यावर द्रोणाचार्य तिथे राहणं शक्य नव्हते. ते तिथून बाहेर पडले आणि नंतर ते हस्तिनापुरात आले आणि भीष्माचार्यांनी तर त्यांना लगेच ओळखले आणि त्यांना तर या राजपुत्रांना शस्त्रास्त्र विद्या शिकवण्यासाठी कोणीतरी अगदी योग्य व्यक्तीची गरज होती आणि त्यांनी लगेचच ह्यांची तिथे नियुक्ती केली. आता द्रोणाचार्य हे हस्तिनापुराच्या गुरुकुलाचे आचार्य होते. त्यांचा मोठा इतमामही होता. सर्व मुलांचं शिक्षण पूर्ण झालं आणि आता ह्यांना गुरुदक्षिणा म्हणून देण्याची वेळ आली. तेव्हा त्यांनी गुरुदक्षिणा म्हणून आपल्या शिष्यांनी द्रुपद राजाचा पराभव करून त्याला कैद करून माझ्यासमोर आणावे असे सांगितले. अर्थात भीमार्जुनांनी हे काम केले. द्रुपदाला त्यांच्या पुढे कैद करून आणले आणि त्यावेळी आता द्रुपद तर पराजित होते आणि त्यांनी त्याला सांगितले की तुला आठवतं का की तुझी माझी मैत्री वगैरे, तू माझा जो काय अपमान केला होता, आता तुला कळलं का तू आणि मी बरोबरीचे झालो आहोत. म्हणून त्यांनी काय केले, द्रुपदाचे सगळे राज्य घेतले नाही तर त्याचे अर्ध राज्य स्वतःकडे ठेवून घेतले आणि उरलेले त्याला परत केले. स्वतःकडे राज्य असल्याने आता मात्र ते द्रुपदाच्या बरोबरीचे झाले होते आणि आपल्या अपमानाचा बदला त्यांनी घेतला होता. हे द्रोणाचार्य अतिशय पराक्रमी होते. यांनी वयाच्या 90व्या वर्षी महाभारत युद्धात 5 दिवस घनघोर युद्ध केले होते. अर्थात ते मात्र त्यांनी कौरवांच्याकडून केले होते. आणि आता कौरव सेना आणि पांडव सेना जेव्हा एकाच वेळी कुरुक्षेत्रात आली होती तेव्हा दुर्योधनाने द्रोणाचार्यांना आठवण करून दिली की बघा की ज्यांना तुम्ही त्यांचा पराभव केला होता, त्यांचे अर्ध राज्य घेतले आहे आणि त्यांचाच मुलगा धृष्टद्युम्न हा आता पांडव सैन्यात सेनापती आहे. आणि पुढे असं झालं होतं की ह्या द्रुपद राजांनी एक यज्ञ करून त्यांनी धृष्टद्युम्न अशा नावाचा, म्हणजे त्यांना द्रोणाचार्यांना मारेल अशा प्रकारचा पुत्र हवा होता आणि त्यांनी यज्ञ करून तो पुत्र मिळवला होता. त्याचे नाव होते धृष्टद्युम्न. तो यज्ञातन जन्माला आला होता आणि त्याच्याच बरोबर त्या यज्ञातून एक कन्याही निर्माण झाली होती. तीच याज्ञसेनी किंवा द्रौपदी होती.
हिचा कौरवांनी भरसभेत अपमान केला होता. वर आपण पाहिले आहे की ज्या दोन ऋषींच्यामुळे हे धृष्टद्युम्न आणि द्रौपदी निर्माण झाली, ते जे दोन ऋषी होते ते याज आणि उपयाज होते. हे मोठे वैज्ञानिक होते आणि त्यांनीच ह्या दोघांची निर्मिती केली होती. फक्त पुरुष बीजापासून निर्मिती करण्यात आली होती. इतकेच नाही तर या पुत्राची निर्मिती एका विशिष्ट हेतूसाठी केली होती. द्रुपद राजाला शूर आणि बुद्धिमान पुत्र हवा होता, तशी अटच त्यांनी ह्या ऋषींना घातली होती आणि त्याप्रमाणे हा पुत्र निर्माण झाला होता. आता ह्या पुत्राला खरोखर बाकीचे तर ज्ञान द्यायला पाहिजे होतं. आता हे ज्ञान देण्याजोगा एकच ह्या भरतखंडात आचार्य होता, तो म्हणजे द्रोण. आणि मग द्रुपद राजांनी काय केलं की त्यांनी धृष्टद्युम्नाला ह्या द्रोणाचार्यांच्याच कडे पाठवलं. द्रोणाचार्य आता आपले वैर विसरले होते आणि त्यांनी ह्या धृष्टद्युम्नाला सर्व प्रकारचे युद्धाचे शस्त्रास्त्रांचे सर्व शिक्षण दिले होते. त्याचं वर्णन करताना दुर्योधन म्हणतो, तुम्ही विद्या देऊनी कुरुठा केला, ह्याला एवढा चांगला केला, त्याला मोठा केला आणि तोच हा शिष्य आज तुमच्या समोर तुमचा शत्रू म्हणून, शत्रू पक्षाचा सेनापती म्हणून उभा राहिला आहे. बघा, आता इथे त्यांनी दोन गोष्टी केल्या होत्या की द्रोणाचार्यांना आठवण करून दिली होती की हा धृष्टद्युम्न तुमचा शिष्य आहे, तो द्रुपद राजाचा पुत्र आहे, त्यांनी तुमचा अपमान केलेला आहे आणि तोच आज सेनापती म्हणून तुमच्या समोर ताठ मानेने उभा आहे. आता ह्याचा सुद्धा हीच वेळ आहे की ह्याचा सूड तुम्ही पुन्हा एकदा घेतला पाहिजे. अशी ही सगळी दुर्योधनाची खेळी होती. पण झाले असे होते की जेव्हा युद्धात भीष्माचार्यांनी आपली शस्त्र ठेवली आणि त्याच्यानंतर द्रोणाचार्य कौरव पक्षाचे म्हणजे कौरव सैन्याचे सेनापती झाले. त्यांनी 5 दिवस घनघोर युद्ध केले, पांडवांना सळो का पळो करून सोडले आणि आता ह्यांना मारण्यासाठी काही ना काहीतरी करायला हवे म्हणून कृष्णाने एक युक्ती केली की कौरव सैन्यातील एक हत्ती ज्याचे नाव अश्वत्थामा होता त्याला गाठून भीमाला सांगितले की त्याला मार आणि जोरजोरात ओरडाआरडा करायला सुरुवात कर की अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला आणि असा सगळा ओरडा आरडा चालू झाला. आता हे सगळं युद्धाच्या ठिकाणी जिथे द्रोणाचार्य रथावर बसले होते त्याच्या आजूबाजूला सगळीकडे एकच आरडाओरडा त्यांना ऐकायला यायला लागला. त्यांना थोडे आश्चर्य वाटले की अश्वत्थामा असा कसा मरेल, तो माझा मुलगा आहे, माझ्या हाती त्याचं मरण हे काही योग्य नाही. आता हे खरे का खोटे त्यांना कोण सांगणार, कारण पांडव सैन्यातले तर कोणीच मनस्थितीत नव्हते की द्रोणाचार्यांशी दोन शब्द बोलते. मग त्यांनी आपला रथ धर्मराजाजवळ आणला आणि त्या आधीच कृष्णाने धर्मराजाला पढवून ठेवले होते की नक्की हे द्रोणाचार्य तुला विचारायला येतील तेव्हा त्यांना सांगायचं की अश्वत्थामा मेला असं मोठ्यानी सांग आणि पुढचं वाक्य तू म्हण की नरोवा कुंजरोवा, हत्ती मेला का मुलगा मेला हे मला माहिती नाही, पण तू जेव्हा हे म्हणशील तेव्हा ते वाक्य त्यांना ऐकायला जाणार नाही अशी व्यवस्था मी करीन. आता कृष्ण धर्मराजाजवळच उभे होते आणि त्यांनी द्रोणाचार्यांनी धर्मराजाच्या जवळ आपला रथ नेला आणि त्याला विचारले की काय रे बाबा, खरंच असं झालंय का? तर धर्मराज तर खरं नेहमी खरं बोलणारा होता, पण यावेळी तो अर्धसत्य बोलला आणि तो म्हणाला की हो, अश्वत्थामा मेला. आणि पुढचं वाक्य तो म्हणायच्या आतच कृष्णाने आपला पांचजन्य शंख जोरात वाजवला की पुढचं वाक्य द्रोणाचार्यांना ऐकायला गेलं नाही. आता पुत्र स्नेहे मोहितू असं ह्या द्रोणाचार्यांचंही झालं होतं आणि आपला मुलगा मेला, आता त्याच्या मागे आपण जिवंत राहून काय करायचं असं म्हणून त्यांनी रथातच आपली शस्त्र ठेवली आणि त्या रथावरच अगदी डोळे मिटून ते शांतपणे बसले होते. आणि त्याच वेळी तीच वेळ बरोबर धृष्टद्युम्नांनी गाठली. तो धावतच आपले खड्ग घेऊन रथावर गेला आणि त्यांनी एका झटक्यात द्रोणाचार्यांचे धड आणि शिर वेगवेगळे केले. द्रोणाचार्य मारले गेले. आता पाहिलं ना, जे आता माऊलींनी आपल्याला सांगितलं की गुरुसीच माझे विद्या घेऊन गुरुसीच माझे. अरे द्रोणाचार्यांनी सगळ्या गोष्टी विसरून ह्या धृष्टद्युम्नाला सर्व विद्या शिकवली होती, पण धृष्टद्युम्नाने मात्र ते लक्षात न ठेवता अशा रीतीने आपल्या वडिलांच्या अपमानाचा सूड घेतला आणि आपल्या गुरुच्याच वधाला तो कारणीभूत झाला. अशीच ह्याचाच अर्थ आहे की गुरु म्हणजे विद्या घेऊन माझे गुरुसीची जो, त्यांनी ह्या गुरुचा आपल्या हाताने नाश केला. असा ह्या ओवीच्या दुसरा म्हणजे उत्तरार्धाच्या बद्दलची ही गोष्ट आहे.